सनातन, हिंदुत्व हे राजकीय, याचा साधा अर्थ ब्राह्मण धर्म असा आहे, जो यजुर्वेदात वर्णन केलेला आहे. आपल्या देशामध्ये धर्म दुसरा नाही. बुद्ध धर्म, शीख धर्म, जैन धर्म आणि ब्राह्मण धर्म, हिंदू धर्म नाही. बाकी जाती आहेत. त्यामुळे त्याला विरोध करणारा, ब्राह्मण धर्माला विरोध करणारा इस्लाम आहे, कारण इस्लाम जाती मानत नाही, म्हणजे जरी त्यांच्यात फूट असली तरी. ख्रिश्चन्स जाती मानत नाहीत, कम्युनिस्ट जाती मानत नाहीत, लिबरल जाती मानत नाहीत. हां, ते ते सगळे संघाचे शत्रू आहेत, कारण त्यांच्या ब्राह्मणवादाच्या आड येतात ते. त्यामुळे शोषण ज्याचं करायचं आहे त्यालाच हाताशी धरून एक यंत्रणा उभी करून टप्प्याटप्प्याने शोषणाकडे जायचं. म्हणजे कसं, आज म्हणजे जूनना जेव्हा यहुदी लोकांना जेव्हा हिटलरने, नाझीनी ऑशविट्झमध्ये ठेवलं होतं, तेव्हा त्यांच्यातलेच काही सुपरवायझर म्हणून ठेवायचे. ते सुपरवायझर आपली इमान, म्हणजे आपलं इमान दाखवण्याकरता जास्त मारायचे.
जास्त हे करत.
तर ते जे आजचे बहुजन आहेत, म्हणजे आता तू इथे बघतोय महाराष्ट्रामध्ये धनगर, मराठे, नंतर ओबीसी, कुणबी, सगळे जे ह्या सत्तेच्या नादाला लागले आहेत.
या विजयादशमीच्या त्या मेळाव्यामध्ये चड्डी घालून आणि पॅन्ट घालून गेले होते.
हा, ते गेले ना, ते गेले ना, त्यांना वापरलं जातंय, ते पण कैदीच आहेत. ब्राह्मण धर्म, ब्राह्मणवाद सोडला तर बाकी सगळ्यांचं शोषण टप्प्याटप्प्याने होणार आहे.